राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गुंडूदा पाटीलांचा पाटीलांचा गुंडूदा आपण आज प्रभा क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे काय सांगाल प्रभा क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण साठी मी अर्ज केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवावर व लोकांच्या जीवावर हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे प्रभागाच्या विकासासाठी काय विचार म्हणाल प्रभागाचा विकास आम्ही करून लोकांच्या जा समोर जात आहोत म्हणजे बांधकाम कामगार असू देत संजय गांधी निराधार बरी पेन्शनचे काम असू देत तसेच मानातील जवळजवळ पाच साडेपाच किती विकास कामाचा डोंगर असू देत या लाडक्या बहिणीची योजना असू दे या सर्व कामाच्या जोरावरच आम्ही सर्वसामान्य लोकांच्या जनतेसमोर निवडणुकीला सामोरे गडिंग्लाज गा, शहरातील लक्षवेधी लढत म्हटली तर प्रभाग क्रमांक नऊमध्ये मध्ये होत आहे या लढतीकडे कसा बघा काय नाही सर्वसामान्य जनता ही शंभर टक्के विजयाची खात्री आहे मंत्री मुश्रीपांच्या माध्यमातून गडिंग्लाज पालिकेसाठी अजून किती निधी मिळेल जवळजवळ आता मागील वर्षापासून गेल्या प्रशासकाच्या काळात जर बघितला तर गडिंगलज नगरपालिकेसाठी आदरणीय मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून एकशे छत्तीस कोटीचा निधी गडिंग शहरासाठी मिळालेला आहे आणि गणिंगचं गडिंगलज शहर हे विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कसं फुडं राहायचं हे व्हिजनच आदरणीय मुस्लिम साहेबांचं आहे आणि त्याच पावलावर पाऊल टाकून सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते हे झपाट्याने काम करत आहेत धन्यवाद